हेडलाईनचे प्रस्तुतकर्ता आहेत रामबंधू लोणचं. आता प्रत्येक जण जिंकेल.
राम बंधू लोणचं.
प्रत्येक बरणीवर संधी चार, चारही संधी धमाकेदार.
आता राम बंधू लोणच्या सोबत प्रत्येक जण जिंकेल.
मनसेची आज शिवतीर्थावर महत्वाची बैठक, Raj Thackeray करणार मार्गदर्शन. आगामी निवडणुकीच्या रणनीतीवर चर्चा होणार. मिनी विधानसभेसाठी भाजपची मोर्चेबांधणी सुरू. प्रमुख नेत्यांची अकरा नोव्हेंबरला बैठक. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी रणनीती ठरवणार. स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीच्या तोंडावर ठाकरे सेनेला धक्का. कल्याणचे जिल्हाप्रमुख Dipesh Mhatre भाजपात प्रवेश करणार. ठाकरेंच्या चाळीस स्टार प्रचारकांची यादी जाहीर. ओमराजे निंबाळकर, किरण माने, शरद कोळी महाराष्ट्र पिंजून काढणार. खासदार संजय राऊत यांचंही नाव. कोल्हापुरात ऊस दरवाढीचं आंदोलन पेटलं. Ankush संघटनेच्या कार्यकर्त्यांनी साखर कारखान्याकडे ऊस घेऊन जाणाऱ्या गाड्या रोखल्या. पुण्याच्या बोपेडी जमीन घोटाळ्याचा तपास आर्थिक गुन्हे शाखेकडे, तर फरार शीतल तेजवानींची इमिग्रेशन विभागणी माहिती मागणार. एमपीएससीच्या तीनशे पंच्याऐंशी जागांसाठी आज पूर्वपरीक्षा. सुमारे एक लाख पंचाहत्तर हजार उमेदवार जिल्हा केंद्रांवर देणार परीक्षा. राज्यात गारठा वाढला. अनेक ठिकाणी पारा चौदा अंशाखाली. धुळ्यामध्ये सगळ्यात जास्त आठ पूर्णांक सहा डिग्री सेल्सिअस तापमानाची नोंद.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TV च्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.